मित्रांनो नमस्कार. आज आपण मनाचा खुराक भाग 88वा पाहणार आहोत. जर वेळेवर वाईट सवय बदलली नाही तर लवकरच ती सवय तुमचे जीवन बदलून टाकते. जर वेळेवर वाईट सवय बदलली नाही तर लवकरच ती सवय तुमचे जीवन बदलून टाकते. यशाचा कोणताही मंत्र नाही. यश हे फक्त कठीण परिश्रमाचे फळ आहे. यशाचा कोणताही मंत्र नाही. यश हे फक्त कठीण परिश्रमाचे फळ आहे. यशस्वी लोक आपल्या निर्णयाने जग बदलतात, तर अयशस्वी लोक जगाच्या भीतीने आपले निर्णय बदलतात. यशस्वी लोक आपल्या निर्णयाने जग बदलतात, तर अयशस्वी लोक जगाच्या भीतीने आपले निर्णय बदलतात. मित्रांनो धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह.